हे मी तुम्हाला काय म्हणलं होतं अगोदर, स्कॉलरशिपची परीक्षा ह्याच्या अगोदर चौथीला होती. अगदी तसंच आहे, चौथीचंच गणित आलं बघा. काय दिले बघा, शेजारील आकृतीत काही चौरस दाखवलेत. आता चौरस आहेत बरं का, हे सगळेजण चौरस आहेत. हा, तर आकृतीच्या मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखीन किती चौरस बसतील म्हणले. आता ही मोकळी भाग आहे तर ह्याच्यात किती चौरस बसतील? किती सोपा आहे. आता हे तर चौरस बसलेले आहेत, हे चौरस बसलेले आहेत, मग इथं कोणते बसतील रे? 1 2 3 4 5 6 7, बरोबर आहे. मोकळ्या भागात म्हणजे ह्या लाईनीत 7, ह्या लाईनीत 7, ह्या लाईनीत 7 आणि ह्या लाईनीत 7 बसतील की नाही असे? म्हणजे 7 1 7, 7 2 14, 7 1 21, 7 4 28, 28 आहे का रे पर्यायामध्ये? पर्याय नंबर 2. कळालं आहे का नाही? सोपं, म्हणून उत्तर आहे पर्याय नंबर 2. बघा बालमित्रांनो, हा तर प्रश्न ना फारच मजेदार आणि छान आहे बरं का. स्वाध्याय 31.1 मधला 8वा प्रश्न. डोळे तुमच्या पुस्तकात. बाजू 15 सेंटीमीटर असलेल्या एका चौरस आकृती कापड्याचा तुकड्यातून, काही बाजू किती? 15 सेंटीमीटर. हे चौरस, चौरसाचा प्रत्येक कोन काटकोन, प्रत्येक बाजू सारखी, काटकोन म्हणजे 90 अंश. तर हे चौरस आकृती कापडाचा तुकडा आहे, बाजू 15 असलेला. तर काय म्हणले, 2 सेंटीमीटर बाजू असलेला एक चौरस कापला. आता ह्या तुकड्यातून काय केलं, कोपऱ्यातला 2-2 सेंटीमीटरला, ह्याच्यातलीच हीच आकृती डबल काढली मी. हा, इथं 2-2 सेंटीमीटर, इथलं 2, इथलं 2, इथलं 2, इथलं 2. चौरस म्हणल्यावर चारी बाजू सारख्या असतात. मग एवढा तुकडा आपण कापून टाकला. एवढा तुकडा काय केला रे? कापला. हे तुकडा कापला एवढा. आता एवढाच कपडा उरला आपल्याकडं. तर प्रश्न काय विचारला हे समजून घ्या. आता इथून पुढं प्रश्न आहे. तर प्रश्न असा आहे, तर मूळ चौरस आकृती तुकडा, हे मूळ चौरस आकृती तुकडा व शिल्लक राहिलेला तुकडा आणि हे कापल्यावर हे शिल्लक राहिलेला तुकडा यांच्या क्षेत्रफळातील फरक किती? लक्षात आलं? मग मला सांगा, पहिल्यांदा ह्या रताळ्याचं क्षेत्रफळ काढा, <laughs> चौरसाचं. <laughs> मग 15चा वर्ग किती? म्हणजे ह्याचं आलं 225 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ. मग आता एवढं वजा केलं, म्हणजे वजा केलेला चौरसच होता, त्याची बाजू होती 2, मग 2चा वर्ग किती? 4. मग 225 मधून आपण 4 वजा जर केलं तर किती आलं? 221. म्हणजे ह्या रताळ्याचं क्षेत्रफळ किती आलं?
हे किती आलं? 221 चौरस सेंटीमीटर. आता दोन्ही रताळ्यांचे क्षेत्रफळ समजले का? ह्याचं आलं 225, ह्याचं आलं 221. मग प्रश्न काय नेमका काय म्हणलाय? तर प्रश्न म्हणलंय तर यांच्या क्षेत्रफळातील फरक किती? मग फरक म्हणजे काय? फरक म्हणजे बेरीज, फरक म्हणजे गुणाकार का फरक म्हणजे भागाकार? हा, फरक म्हणजे वजाबाकी. मग 225 मधून 221 वजा करा. 225 मधून 221 वजा केले, उरले किती? 4. म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर 2. कळालं? फार महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे.